वंदनीय गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या जयंती दिनानिमित्त शिवसेना कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून बाई रुक्मिणीबाई हॉस्पिटल येथील रुग्णांना फळ वाटप कार्यक्रम करण्यात आले आहे. यावेळी शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील, अरविंद मोरे, जिल्हा प्रमुख कल्याण, नगरसेवक जयवंत भोईर, सुनील खारुक, वैभव भोईर, सुजित रोकडे, छायाताई वाघमारे, नीतू कोटक, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, महिला आघाडी, युवासेना उपस्थित होते.
राहायला कुठे आहे? कोळशेवाडी. कुठला एरिया? जिम्मी बागला. बरं, सांगतो मी निलेश दादाला सांगतो.
जिम्मी बागेत कुठली चाळ?
त्या तिकडे द्या. हा, मोरे सर घेऊन टाका.
जिम्मी बागेत कुठली चाळ?
ते जयवंत शेठ द्या तिथं.
चाळ कुठली?
तिथे कोण राहतो का?
आडनाव काय? आडनाव काय तुमचं?
आहे आहे, पिशव्या घ्या. आपले फोटो काढायला एक जण येणार आहे, कोण आहे? नमस्कार. दिघे साहेब या, सगळे महिला आघाडी या. या, नितीन येणार आहे, येणार. या ना, अंकुश दादा कुठे आहे? पहिले चालू कर, चल. चलो पुढे घ्या. दे ना, दे ना एकीकडे द्या, चला. धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची आज जयंती आहे आणि त्या जयंतीच्या निमित्ताने शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने आज या ठिकाणी फळांचं वाटप करण्यात आलेलं आहे. रुक्मिणीबाई रुग्णालयामध्ये सर्व आमचे शिवसेनेचे नेते मोरेसाहेब असतील, पोटे मॅडम असतील, छायाताई असतील, कोटक भाभी असतील, नेत्रा उगले असतील आणि इतर सर्व नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील, हे सर्व दरवर्षी या ठिकाणी येऊन या ठिकाणी आमचं पूर्ण रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम करत असतात. दिघे साहेबांच्या ज्या स्मृती आहेत त्या जागृत ठेवण्यासाठी आम्ही हे सगळे कार्यक्रम उपक्रम घेत असतो. त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही घडलेलो आहे. ते आमचे गुरुवर्य म्हणून आम्ही त्यांना मानत होतो आणि त्या गुरुचा आमचा मान सन्मान आणि त्यांच्या स्मृती जागृत ठेवण्यासाठी आज या जयंतीच्या निमित्ताने आम्ही या ठिकाणी फळवाटप केलेलं आहे.